नमस्कार मित्रांनो, तर आपण घेतलेली आहे नवीन मशीन मार्केटमधून, ती म्हणजे पॅड क्रॉपची F M T T I he machine घेतलेली आहे. तर याची आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. याच्यामध्ये काही अशा सेटिंग आहेत हे जे की तुम्हाला यूट्यूबवर कोणी सांगितले नसतील, अशा सेटिंग याच्यामध्ये आहेत जे तुम्हाला मी अनबॉक्सिंग केल्यानंतर ते सेटिंग सर्व दाखवणार आहे. तर त्याच्यामध्ये सामान कोणतं कोणतं भेटलं, काय काय भेटलं, भरपूर सामान मिळते त्याच्यामध्ये. याच्यामध्ये टूल बॉक्ससुद्धा मिळते, ते आपण सर्व बघूत. आता अनबॉक्सिंग करूयाचं. याच्यासोबत आपल्याला आलेले आहेत वीस प्रकारच्या व्हील आलेले आहेत, याच्यावर दिलेले आहे, बघ बघू शकता तुम्ही. सीड डिस्क वीस प्लेट्स, हे बघा हे वीस प्रकारचे आलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला व्हेजिटेबल भाजीपाला वर्गीयमध्ये सुद्धा तीन व्हील याच्यामध्ये येतात. हे हे जे आहेत तीन व्हील व्हेजिटेबल्स, हे सुद्धा तुम्हाला तीन व्हील येतात येतात त्याच्यामध्ये. तर हे वीस प्रकारचे व्हील येतात. आणि हे जे आहे हे प्लेट्स, हे तुम्हाला दहा इंच, अकरा इंच, सात इंच, नऊ इंच, सहा इंचापासून तर साधारण एका फुटापर्यंत तुम्हाला हे प्लेट्स याच्यामध्ये येतात. हे सुद्धा प्लेट आपल्याला आलेले आहेत, बघू शकता. आणि याच्यामध्ये जे आपले डीप म्हणतो, जे आपण खोलीत पेरणार आहोत, थोडं समोर घे, याच्यासोबत येतातच, परंतु जे शेतकरी कापूस लागवड करणार आहेत त्यांच्यासाठी हे खास करून हे वेगळ्या याच्यामध्ये तुम्हाला हे येतात कॅपवरच्या, जे दातावरच्या कॅप म्हणतो, हे वेगळ्या बाराच्या कॅप, बारा कॅप याच्यामध्ये एक्स्ट्रा याच्यामध्ये सोबत आपल्याला मिळतात. तर मशीन काढून घेऊ आता. बाकीचं हे मागून जी प्लेट आपण लावतो ती सुद्धा आहे, हे तर मशीनला मिळतेच. हे जे म्हणले आपण तीन व्हेजिटेबल जे व्हील आहेत हे तीन आहेत त्याच्यामध्ये. आणि एक जे आपण सेटिंग म्हणतो, ही जी बरेच शेतकऱ्यांना माहीत नाही, साधारण हजारमध्ये एका शेतकऱ्यांना माहीत असेल, ती म्हणजे त्याच्यासोबत एक प्लेट मिळते. याचे हे बघा, हे प्लेट हे कोणीच मशीनला येत नाही, तर याची सेटिंग कशी करायची हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी शेवटला. हे आपण थोडंसं वेगळं काढून ठेवू. हे बघू शकता, ही मशीन आहेत. टोटल वीस प्रकारच्या विला म्हणले होते आपण, तर विला किती आलं बघूत आपण एक वेळ. खरंच वीस प्रकारचे विला येतात का, का फक्त कंपनी लिहून देते? बघू शकता.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हे अकरा अकरा आल्या. याच्यात काय टाकून आलेले आहेत. हे बारा तेरा चौदा पंधरा सोळा, हे सतरा.
आणि मशीनमध्ये दोन टाकून आहेत, अठरा एकोणीस आणि हे सुद्धा हे तीन, टोटल एकवीस. आणि सोबत यासोबत काय मिळते बघा आणखी, हे एक रोलर मिळते आपल्याला, जे की मागून माती बुजवण्यासाठी काम करते. सोबत विशेष म्हणजे याच्यासोबत आणखी एक जे महत्त्वाचं आयटम आहे जे म्हणजे टूल बॉक्स, हे सुद्धा मिळते. टूल बॉक्समध्ये काय काय मिळते थोडं समोर घे कॅमेरा. टूल बॉक्स जे आहे याच्यामध्ये आपल्याला मिळते हे जे स्प्रिंग आहेत जे एक्स्ट्रा आपल्याला याच्यामध्ये कंपनी हे देते. आता याच्यामध्ये आपण कंपनीचं मार्केटिंग करणं नाही आहे, जे शेतकऱ्यांना चांगली वस्तू पाहिजे आहे हे ही कंपनी आपल्याला देत आहे. हे जे स्प्रिंग आहेत हे आपल्याला एक्स्ट्रा मिळतात ह्याच्यामध्ये. हे स्प्रिंग जेवढे याला स्प्रिंग लागलेले आहेत या बाजूला हे हे स्प्रिंग जे आहेत हे आपल्याला एक्स्ट्रा मिळतात त्याच्यामध्ये. त्याचबरोबर अजून एक्स्ट्रा काय मिळते तर हे सुद्धा स्प्रिंग मिळते. त्याच्याबरोबर जे आपण नट खोलण्यासाठी आपल्याला एक स्क्रू ड्रायव्हरसुद्धा याच्यामध्ये मिळते. त्याचबरोबर चंद्राच्या कोर जे आपण म्हणतो ते एक्स्ट्राच्या चंद्राच्या कोर जे आहेत हे तीन मिळतात ह्याच्यामध्ये. आणि अजून म्हणजे ह्याच्यावर सबसिडी आहे. दुसरी गोष्ट एलंकी पाना मिळते मशीन खोलण्यासाठी. त्याचबरोबर स्क्रू काय स्क्रू मिळतात ह्याच्यामध्ये, बारीक बारीक स्क्रू जे आहेत जे की आपल्याला मशीनला कोणता प्रॉब्लेम असेल तर याच्यामध्ये स्क्रू तुम्हाला साधारण वीस ते पंचवीस स्क्रू याच्यामध्ये मिळतात. हे बघू शकता हे असे स्क्रू जे आहेत ह्याच्या याच्यामध्ये आहेत आणखी हे असे जे स्क्रू आहेत हे आपल्याला वीस ते पंचवीस वेगळे मिळतात. म्हणजे मशीनला काय प्रॉब्लेम असेल त्यासाठी हे स्क्रू मिळतात. आणि हे बाकीचं काही इन्फॉर्मेशन जे आहेत मशीन कशी खोलायची काय नाही त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर आता आता याची आपण सेटिंग बघू. सेटिंग आता याच्यामध्ये जी सेटिंग आहे ती म्हणजे थोडं समोर घे कॅमेरा, कॅमेरा थोडा समोर घे. ही ही जी आहे याच्यातून आपण व्हील टाकू शकतो, आरामशीर मशीन खोलू शकतो आपण इथून. जबरदस्त सेटिंग आहे. याच्यामध्ये दोन व्हील आपण म्हणले आलेले आहेत, यालासुद्धा चंद्राची कोर आहे, खाली झिरोची साईज आहे. दुसरी गोष्ट, आता बरेचदा काय होते, एक वर्ष मशीन वापरली की आपल्याला प्रॉब्लेम येते ब्रशचा. हे ब्रश जे आहे हे घसाई जास्त होते, त्याच्यामुळे ब्रश एकदम कमी घासण्यासाठी म्हणजेच ब्रशवर कसल्याही प्रकारचा लोड न येण्यासाठी ही एक तुम्हाला पट्टी दिलेली आहे, याचा वापर तुम्हाला करायचा आहे. ही पट्टी जी आहे या पट्टीचा वापर करायचा आहे. हे ब्रशला एकदम कव्हर करते, फक्त जेवढं भाग तुम्हाला बियाणाला पाहिजे आहे आपला तेवढंच फक्त ब्रश एवढा घासणार, म्हणजे अतिरिक्त ब्रश याच्यामध्ये घासणार नाही. त्याच्यामध्ये एक सेटिंग आहे मधल्या भागामध्ये, थोडंसं कॅमेरा समोर दाखव, हे बघू शकता. आता हे बसून दाखवणार आहे, ही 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 जी पट्टी आहे ही बसून दाखवणार आहे आपल्याला मी.
हे बघू शकता या पद्धतीने हे इथं बसलेलं आहे. दाखवू व्यवस्थित. हे बघा, या ब्रशला हे पूर्ण या ब्रशला या पट्टीने पूर्ण कव्हर केलेलं आहे. ही ही जी पट्टी याला आहे फक्त एवढाच भाग आपल्याला कामाला येणार आहे. तर ही याचा वापर करायचा आहे. आणि जेव्हा आपण याच्यामध्ये आता बरेच शेतकरी काय करतात, थोडं मग कॅमेरा मागे घे, थोडासा कॅमेरा मागे घे, हे बघ बघू शकता. आता आता बरेच शेतकरी काय करतात, याच्यामध्ये बियाणं टाकतात. बियाणं टाकल्यानंतर याच्यामध्ये जे मधला भाग आहे, हे मधला भाग जे आहे याला बियाणं भ भरवताना याला मशीन अशी वाकडी करतात. आणि म्हणजे काय होते, असं जर मशीन वाकडी केली तर या ब्रशवर याच्यात ताण पडते, त्याच्यामुळे मशीन लवकर खराब होण्याची शक्यता असते. जेवढं बियाणं या या बॉक्समध्ये बसेल तेवढंच आपल्याला बसवायचं आहे. अतिरिक्त याला काय असं वाकवून वगैरे याच्यामध्ये बियाणं साठवणूक करायची नाही. जर साठवणूक केली तर याच्यावर हे संपूर्ण बियाणाचा ताण जे आहे हे आपल्याला याच्यावर येऊ शकते. म्हणून जेवढं बियाणं या बॉक्समध्ये बसते एवढंच बियाणं तुम्हाला बसवायचं आहे. बरेच शेतकरी वरी बियाणं बसते चंद्राला टाकतो तेव्हा थोडंसं काळजी घ्यायला पाहिजे. तर आणखी एक सेटिंग जे म्हणजे आहे, याला तुम्हाला दात न काढता अंतर वाढवता येते. तर याची सेटिंग आपण जर तुम्हाला कापूस लागवड करायचं असेल तर याच्यामध्ये तुम्हाला एक सेटिंग दिलेली आहे, ती म्हणजे दात न काढता याच्यामध्ये तुम्हाला अंतर वाढवता येईल. बरेच शेतकरी एका फुटावर एक दाणा याप्रमाणे बियाणं लागवड करतात कापसाचं. त्यांच्यासाठी खास करून आपल्याला कसल्याही प्रकारची मशीन खोलण्याची गरज नाही. तर तुम्हाला हे जे स्क्रू आहे मधला, प्रत्येक दातावर एक तुम्हाला स्क्रू दिलेले आहेत. हे जर स्क्रू काढला तर ते तुम्हाला याच्यामध्ये हे स्क्रू जिथं जिथलं स्क्रू काढला तर हे दात बियाणं पडणं बंद होते. याचं अशा याच्यामध्ये सेटिंग आहे. तर हे तुम्हाला सेटिंग याच्यामध्ये येऊन जाईल. याच्यामध्ये तुम्हाला एक फूट, सव्वा फूट, दीड फूट, दोन फूट, तीन फुटापर्यंत, चार फुटापर्यंतसुद्धा याच्यामध्ये अंतर वाढवता येते. म्हणजे हे जे स्क्रू काढले तर हे दात आपल्याला जे पाहिजे दात ते आपल्याला बंद करता येते. ही याच्यामध्ये एक सेटिंग आहे. आणि डीप जे आहे हे तुम्हाला कापसासाठी जर करायचं असेल तर आपण आता याच्यामध्ये डीप जे आहे हे तुम्हाला दोन इंचापासून साधारण चार इंचापर्यंत तुम्हाला याच्यामध्ये डीप करता येते. तर सध्याला आपली आहे का सोयाबीनसाठी हे जे आहे याला कॅप कंपल्सरी सोयाबीनसाठी पाहिजे. ही डीप जे आहे सोयाबीनला एकदम परफेक्ट आहे. जर कापूस तुम्हाला लागवड करायचा असेल तर मोठ्या साईजची तुम्हाला याच्यामध्ये दातावर ही कॅप तुम्हाला लावावी लागेल. म्हणजे साधारण एक एक सव्वा इंच तुम्हाला याच्यामध्ये खोली जी आहे हे करता येईल. ही याच्यावर तुम्हाला लावता येते. ही काढून टाकायची कॅप आणि त्याच्या बदल्यामध्ये हे लावायचे, म्हणजे ज्या याने तुम्हाला कापूस लागवड करता येते. अशा पद्धतीने याचं संपूर्ण जे सेटिंग आहे हे तुम्हाला या ठिकाणी करता येते. आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे आता काही बऱ्याच शेतकऱ्यांना सोयाबीन लागवड करायची आहे, काही शेतकऱ्यांना सात इंचावर करायचं आहे, आठ इंचावर करायचं आहे, नऊ इंचावर करायचं आहे. तर आपण जे लागवड करतो ती म्हणजे सात इंचावर. सात इंचावर करायचं असेल तर तुम्हाला मशीनचे दातं काढावं लागतील, साधारण तीन दातं. तीन दातं जर काढले मशीनचे तर आपलं अंतर होते सात इंच. त्यासाठी जे आपण प्लेट जे दिलेले आहेत ते प्लेट आता आपण त्या ठिकाणी लावू शकतो. काढायला सोपं आहे, सर्व गोष्टीमध्ये मशीन सोपी आहे.